लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये आधार लिंक असणाऱ्या बँक खात्यात सुरू, पण या महिलांना भेटणार नाही पैसे. महिला झाल्यात यादीमधून बाहेर. या महिलांची नावे गायब व्हायला सुरुवात. तुमच्या जिल्ह्यातून किती महिला बाहेर गेल्या, तुमचं नाव कट झालं का पहा लगेच, कारण की आता तीन हजार रुपये मिळणार, पण तुमच्या ना तुमचं नाव जर यादीत नसेल तर तुम्हालाही पैसे मिळणार नाही. कारण कदाचित तुमचं नाव कट झालेलं असू शकतं. नाव कट होण्याचं कारण जे आहे ते म्हणजे छाननी म्हणजेच तपासणी ही जी आहे, तर छाननी अर्जांची छाननी किंवा फेर तपासणी जी आहे तिला सुरुवात झालेली आहे. ही तपासणी कशा पद्धतीने होत आहे, या तपासणीसाठी कोणते पुरावे आहेत किंवा मग ते तुमचं कसं चेक करणार आहेत, तुम्हाला जर अजूनही पैसे आलेले नसतील तर ते काय करावं लागेल. तर पहा, तीन हजार रुपये यायला सुरुवात झालेली आहे, पण कदाचित तुमचं नाव यादीतून गायब झालेलं असू शकतं. सोबतच बँक खात्यासंदर्भात देखील हा प्रॉब्लेम असू शकतो, कारण की आज बारा जिल्ह्यांमध्ये आणि बारा बँकांमध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचं नावही गायब झालेलं असू शकतं. पैसे वाटप सुरू, पण या महिलांची नावे गायब, त्यामुळे या महिलांना पैसे येणार नाही. तर नावे का गायब झालेली आहे, काय अटी आहेत, कशा पद्धतीने तपासणी सुरू आहे, तपासणीचा निकष काय आहे, तुम्हाला पैसे न आल्यामुळे तुम्ही का आता अर्जंट काय करायचं आहे ते देखील व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्ही देखील लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला पैसे आलेत किंवा नाही आणि तुम्हाला काय वाटतं की किती आपल्याला पैसे यायला पाहिजे, एकवीसशे, तीन हजार की पंधराशे. तर बघा, जेव्हा पत्रकार परिषद झाली तेव्हा फडणवीस साहेबांना पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की आम लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत तर ते नक्की पंधराशे देणार की एकवीसशे देणार आणि ते कधीपासून देणार. तर बघा, मुख्यमंत्री काय म्हणाले, महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे तपासणीचा. महिलांची नक्की काय प्रक्रिया आहे, तुम्हाला काय करावं लागणार, कारण की ही बाब जी आहे ते आपल्या भवितव्याचा प्रश्न आहे. पहा, पाच वर्ष योजना सुरू राहणार, दोन कामं केली नाही तर लक्षात घ्या तुमचं नाव योजनेबाहेर जाऊ शकतं. बाकीच्या महिलांना पैसे येतीलच, तुमच्या बहिणीला येतील, तुमच्या शेजारणीला येतील, पण तुम्हाला पैसे येणार नाही. कारण की पहा, बऱ्याचशा जिल्ह्यांतून महिलांची नावे झाली आहेत बाद. योजना योजनेची जी छाननी चालू आहे तर ती सुरू करण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीने तपासणी चालू आहे, काय निकष लावलेला आहे, सगळ्यात आधी जाणून घेणं फार गरजेचं आहे. कारण की तुमचंही नाव जर कमी झालेलं असेल, कदाचित फॉर्म भरताना तुमच्याकडूनही चूक झाली असेल, कदाचित त्याच्यामुळे तुम्हाला आता पुढे पैसे मिळू शकत नाही. तर तातडीने असं काही झालेलं आहे का, तुम्हाला जर मेसेज आलेला नसेल तरीसुद्धा कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे.
आता बघा, तीन हजार रुपयांचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. तुमचेही जर पैसे आले नाही तर सिरियसली हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मी तुम्हाला एक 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 गोष्ट जी आहे ती सांगणार आहे व्यवस्थितरित्या. नक्की आपण काय करायला हवं. पाच वर्ष म्हणजे जवळजवळ साठ महिने आपल्याला सलग पंधराशे रुपये जरी धरलं तरी किती पैसे होतात आणि त्याच्यामुळे आपलं मोठं नुकसान होऊ शकतं. तर कमेंट करून सांगा, इतक्या मोठ्या पैशांची तुम्ही जर प्रॉब्लेममध्ये असाल आणि तुम्हाला इतके पैसे जे आहे ते जर मिळाले नाही तर तुम्हाला कसं वाटेल? ते मिळायला पाहिजे असं प्रत्येकालाच वाटतं. पी एम किसान सन्मान जी योजना जी आहे तर दोन हजार रुपयांचा <clears throat> जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांना कायम चालू आहे. या अर्जामुळे अर्जामध्ये सुद्धा काही चुका झाल्या, काही जण अपात्र ठरले तर बघा ज्यावेळेस त्यांची फेरतपासणी झाली तर पन्नास टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आली. सेम आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात होऊ शकतं. हे आम्ही नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आपल्याला म्हणाले. एकदा आपण बघा की देवेंद्र फडणवीसजी काय म्हणाले लाडक्या बहिणींबाबत. त्यांनी लाडक्या बहिणीला एक सूचनाही दिली, एक आनंदाची बातमी सुद्धा दिली, ज्यामधून तीन हजार हप्ता कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये, कोणत्या बारा बँकेमध्ये जमा होणार आहे हे पाहणारच आहोत. पण लक्षात घ्या, काय छाननी होणार, कशा पद्धतीने छाननी होणार, त्यासाठी तुम्हाला काय काळजी घ्यायची, लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघत राहायचा आहे. फडणवीसजी म्हणाले की आगामी अर्थसंकल्पामध्ये लक्षात घ्या, पहिली गोष्ट त्यांनी क्लिअर केली की अर्थसंकल्पाच्या वेळी ते म्हणाले की आम्ही पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देणार आहोत आणि जर आम्ही हे वचन दिलेलं आहे तर आम्ही आमचं वचन जे आहे ते कधीही तोडत नाही, आम्ही हे वचन जे आहे ते पूर्ण करणार आहोत. आम्हाला लाडकी बहीण योजना जी आहे ती कायम चालू ठेवायची आहे, जोपर्यंत आम्ही सत्तेत आहोत तोपर्यंत ही ladki bahin yojna जी आहे ती कधीच बंद करण्यात येणार नाही. पण जर कोणी जर निकष मोडून किंवा नियम मोडून जर कोणी पैसे घेत असेल, बऱ्याच जणांच्या तक्रारी ज्या आहेत त्या येत आहे, अशा वेळी जर कुणी नियम मोडून जर पैसे घेत असेल तर नक्की त्या महिलांवरती कारवाई बोलले नाही, पण नक्कीच त्या महिला ज्या आहेत त्या बाद होतील असं त्यांनी थोडक्यात त्यांच्या वक्तव्यातून सांगितलं आहे. शिंदे साहेब देखील हेच म्हणतात. म्हटल्यानंतर आपल्याला एक <clears throat> लक्षात घेणं गरजेचं आहे, जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल किंवा एखादी महिला आपल्या आजूबाजूला असेल की जिच्याकडे चारचाकी वाहन आहे, त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये एखाद्या महिलेच्या घरामध्ये जर इन्कम टॅक्स भरला जात असेल तर अशा व्यक्ती ज्या आहेत त्या श्रीमंत आहेत असं मानलं जातं. ट्रॅक्टर सोडता बाकी कोणतीही चारचाकी वाहनं जर तुमच्याकडे असतील तर अशा वेळी तुम्ही लाडकी बहीण योजना जी आहे तिच्यामधून बाद होणार आहात. दुसरी गोष्ट, जर एखाद्या महिलेच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा कुटुंबातील व्यक्तीसुद्धा किंवा अशा कुटुंबातील महिलासुद्धा बाद होणार आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांनी स्वतःच त्या जॉबला आहे किंवा एखादी घरातली व्यक्ती जी आहे ती सरकारी नोकरीमध्ये असेल तर अशा वेळी ती महिलासुद्धा बाद होणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे पाच लाखा पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल तरीसुद्धा तुम्ही बाद होणार आहात. अडीच लाखाच्या पुढे उत्पन्न असेल तरीसुद्धा तुम्ही बाद होणार आहात. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेता ज्या ज्या महिलांच्या घरी या सर्व गोष्टी आहेत, ही सुबत्ता आहे, तर अशा वेळी अशा महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद केले जाऊ शकतात. आता ती छाननी कशी करायची किंवा ते कसं करणार, बऱ्याच महिलांना प्रश्न असेल, त्यांना कसं कळेल की आमच्या घरी काय काय आहे. तर बघा, आपण आर टी ओमध्ये आपली सर्व नोंद असते, आपल्याकडे नक्की काय आहे, चार चाकी वाहन, दुचाकी वाहन, सर्व नोंद आर टी ओकडे असते, तर त्या नोंदी घेतल्या जात आहेत. त्याचबरोबर इन्कम टॅक्सची जी माहिती आहे तर इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांकडून ती माहिती घेतली जात आहे. आपली शेती काय आहे, आपलं नक्की काय आहे, आपल्या घरातली कोणती व्यक्ती, रेशन कार्ड वगैरे याच्यावरती सर्व डिटेल्स जी आहे ती त्यांना कळते. आणि याच कारणामुळे सध्या ती तपासणी चालू झाली आहे आणि म्हणून बऱ्याचशा महिलांची नावं जी आहे ती यादीतून गायब होणार आहेत. बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचं नाव यादीतून गायब होऊ नये, तुम्हाला सुद्धा येणारे पाच वर्ष जे आहे ते लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे किंवा मग एकवीसशे किंवा मग तीन हजार रुपये मिळत राहावेत, तर यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. काम काय करायचं आहे बघा, <clears throat> तुम्हाला जर पैसे पहिले पैसे आलेले आहे तर अशा महिलांनी आपलं जे रेशन कार्ड आहे ते रेशन कार्डचं नाव आहे जे म्हणजे एखाद्या तुमच्या घरामधील एखादी व्यक्ती असेल की जी व्यक्ती गव्हर्नमेंट सर्वंट असेल, पण तुम्ही त्या व्यक्तीच्या म्हणजे आपलं तुमच्या नवऱ्याचा भाऊ किंवा मग आपल्या कुटुंबातील आपले सासरे वगैरे असे जर गव्हर्नमेंट सर्वंट असतील तर अशा वेळी काय करायचं आहे, आपण आपलं जे आहे ते रेशन कार्ड वेगळं करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट आहे, एखादी व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल आपल्या घरातली तरीसुद्धा तुम्ही तेच करा, आपलं रेशन कार्ड जे आहे ते वेगळं काढून घ्या. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीच्या नावावरती आपल्या घरातील गाडी असेल पण आपण त्या कुटुंबातील नाही आहोत, म्हणजे ती जी व्यक्ती आहे आता तुमच्या सासऱ्यांच्या नावावरती स समजा गाडी असेल तर अशा वेळी सून आणि मुलगा यांनी यांचं जे रेशन कार्ड आहे ते चेंज जर केलं, त्यांचं रेशन कार्ड जे आहे ते वेगळं केलं तर अशा वेळी नक्कीच तुम्ही यातून वाचू शकता आणि तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचे पैसे जे आहेत ते नक्कीच मिळू शकता. त्याचबरोबर बऱ्याच जणींकडे ट्रॅक्टर असतात, म्हणजे शेतकरी कुटुंबामध्ये ट्रॅक्टर असतात, पण ट्रॅक्टर जे आहे ते या योजनेमध्ये ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे तर त्या महिला बाद होणार नाही, कारण शेतीच्या कामासाठी हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही मौज मजेची गोष्ट मानली जात नाही. त्याच्यामुळे या महिलांच्या नाव जे आहे ते यादीतून कमी होणार नाही. त्याच्यामुळे ज्या ज्या बहिणींचा असा प्रॉब्लेम आहे त्यांनी लवकरात लवकर आपलं रेशन कार्ड जे आहे ते बदल करून घ्यायचं आहे. एखादी जर तुमच्याकडे जुनी पुराणी गाडी असेल जी वापरली पण जात नाही तर तिला स्क्रॅपमध्ये टाकून द्यायचं आहे. ती गाडी जी आहे ती आपल्या नावावरून बाजूला करायची आहे.
असं जर केलं तरच तुमचं नाव जे आहे ते लाडकी बहीण योजनेमध्ये राहू शकतं, अन्यथा तुमचं नावसुद्धा या यादीतून गायब होऊ शकतं. मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करा. धन्यवाद.